जामखेड येथील उद्योजक आकाश दिलीपजी बाफणा आणि शिवकुमार डोंगरे मित्रमंडळाच्या वतीनं आमदार प्राध्यापक राम शिंदे यांची विधानसभा परिषद सभापतीपदी निवड झाल्याबद्दल तसेच दिलीप काका बाफना यांच्या वाढदिवसानिमित्त सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता दिलीप शेठ बाफना यांच्या निवासस्थानाच्या समोर या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं यामुळे दिलीप शेट बाफना यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या मित्रपरिवार आणि व्यापारी बांधवांनी शुभेच्छा देऊन सत्कार केला आहे यावेळी जामखेड शहरामधील व्यापारी मित्रपरिवार पत्रकार बंधू आणि जामखेड शहरामधील नागरिक इथे मोठ्या संख्येने उपस्थित होते तर दोन महत्त्वाच्या गोष्टी आता या ठिकाणी घडलेल्या आहेत एक महाराष्ट्रामध्ये जामखेड आणि कर्जत तालुक्याचं नाव दिलेलं असे नाव गोष्टमध्ये माननीय आमदार राम शिंदे साहेबांना सभापती होण्याचंही संधी मिळाली आणि त्या संधीचं सोनं म्हणून जामखेडकरांनी त्यांचं या ठिकाणी मिरवणूक ठेवलेली होती आणि दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे आमचे स्नेही आमचे गुरु आणि आमचे सर्व सर्व बापणा यांचा आज वाढदिवस आहे त्या वाढदिवसाचं औचित्य साधून या ठिकाणी छोटेखाने कार्यक्रम ठेवलेला आहे तर अचानक साहेबाला जावं लागलं या म्हणून त्यामुळं दुलगिरी व्यक्त करतो आणि साहेबांच्या वतीनं आपण सगळ्यांना आजचा दिवस मी माझ्या दृष्टीने फार आनंद मानतो आपल्या जवळचे आपल्या तालुक्यातील माननीय राम शिंदे यांना विधान परिषदेच्या अध्यक्षांची निवड झाली याबद्दल प्रथम मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि दरवर्षी आमचा एक तारखेला वाढदिवस असतो ते औचित्य साधून आमच्या आकाश निवडणुकीच्या मित्रमंडळाने हा कार्यक्रम आयोजित केला होता परंतु साहेबांना काही अडचण आल्यामुळं ते अचानक त्यांच्या घरी गेले आणि साखरमध्ये आज आपल्या तालुक्याचे ता नेते आणि सगळ्यांचे आवडते आज आबा यांनी तर नव्याण्णव टक्के वाट त्यांच्या निवडणुकीमध्ये उचललेला होता थोड्या मंत्राने पराभव झाला परंतु साहेबांचे नजीब एवढे मोठे आहेत की त्यांना देवेंद्र फडणवीस सारखे नेते भेटले आणि आज राज्यपालनंतर दुसरं पद जे मुख्यमंत्र्यांचं लेवलचं पद आहे ते आज त्यांना मिळालं आणि आता जांबेडकरांची शान ठेवली त्याबद्दल मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो जे कार्यकर्ते आदर राहिले नाही आदर राहिले त्यांचे मी मनपूर्वक आभार मानून मी परमेश्वर मित्राचे प्रार्थना करतो की मला इथून पुढच्या आयुष्यामध्ये चांगली समाजसेवा घडावी आबाच्या नेतृत्वाखाली आम्ही तालुक्यात काम करणार आहे आभार तुम्ही एक वर्ष बघून म्हणलं की तुम्हाला खुर्च्या ज्या दिवशी बसवी त्या दिवशीच माझं समाधान होईल आणि माणूस हा योग्य माणूस आहे कोणाचा समारंभ असो कोणाचं लग्न असो कोणाची मौत असो कोणाचा टेळा असो छोटा मोठा घरगुती कार्यक्रम असो आबा तिथं हजर असल्याशिवाय ते कार्यक्रम पूर्ण होत नाही असे जामखेड तालुक्याच्या लोकांची भावना झालेली आहे आणि ती तिथून पुढच्या काळात जास्त जास्त आपल्याला सेवा देण्याचा प्रयत्न करते मी पुन्हा एकदा सर्वांचे मनपूर्वक आभार म्हणून माझ्या संपतो जय हिंद जय महाराज जामखेडचे भूमिपुत्र माननीय प्राध्यापक आमदार राम शिंदे साहेब यांची महाराष्ट्र सर्वोच्च असे जे सभापतीपद आहे विधान परिषद सभापतीपदी निवड झाल्याबद्दल मी आकाश दिलीप बाफना व आमच्या संपूर्ण मित्र परिवारातर्फे साहेबांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देऊन त्यांची अजून वर्गी व्हावे आणि भविष्यामध्ये साहेब उद्या महाराष्ट्राचं नेतृत्व करतील हे आम्ही अपेक्षा ठेवतो आणि साहेबांना शुभेच्छा देतो अशोक वीर सिंह चोवीस तास जामखेड ¿Abía? ¡Ah,